ते कर, गावात आहे बनायला तू कोणाला काय मग सांगतो तुला पुढे नीट मी कर माझ्याशी गड करणार सोपं नाही गावात वाटच जाऊया एखाद्याशी तुम्हाला सांगतो हे काय असेल जातील इलेक्शन होत जाईल झगम सहा नंतर कोणी तुम्हाला तुम्हाला कोण गावाला तू बोलत ह्या सगळ्यांना का लागते का नाही सांग काय तो करून नाही करून सांगतो तो ते आहे तू नीट झखम जागा बस लई जास्त करू नको तुला काय केलंय सांगतोय तू नीट झकमार्ट सांगतोय का तुला माझ्या माहिती आलाय का तुला कोण सांगणार तुला घंटा कोण विचारणार तुला हराम करार करून नीट झगमार तुझ्याकडे तुला सांगणार झगमारी तुला तुला सांगतो माझ्याशी गाठ आहे ही झगमारे प्रत्येकाचा आता तुत तू का येणार मरापुरतो गोड बोलणार चाळीस लोकांना नोकरी दिस दाखवणार

पाच मिनिटं लागतील का काम धंद बंद करा ना ही करायला जातो खाल तुझा तुझा जा काय काय करतो पत्रिका काय करता येईल का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने मी आज बुडतो बाकी घेऊन पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही मामा समोर सांगतो तुला कुणाला सांगायला सांग काय गप्प पाहिजे हा काय गप्प पाहिजे म्हणजे काय माझ्या मामाने हेल्मेट करतो काय तू माझ्या मामाचं हेल्मेट करतो मी कुठे माहितीच अजिबात हे करायचं ना तू नाना, कर ना तुझा आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरव तुला सांगतो सांगतो कोण तुला कोण येणार आराम करतो बारा मध्ये कोण येणार आलाय का माझ्या शिवाय कोण नाही तुझी लायकी काय बघ आराम करून त्यानंतर तुझा बाप ठेवणार कोणाला सगळ्याला ना आलाय का कोण ह्यांना बदलत मीच करणार आहे मदत जागा झक मार तुझी तिकडे झक मार इथं पळू नको झक मारीच्या खाचीर मार ठेवला मार दिला तर तुला कोणी तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं तू शांत बस

तू आता सर अरे महादर्शात ही सगळीच नाही महादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा तू आता करशील पण सहा नंतर कोण आहे तुला तू कोणते करणार नाही मदत गावाला सहा नंतर कोण आहे गरिबांधला माझ्याशिवाय कोण